महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण हे तापलेलं पाहायला दिसत आहे, कारण जेव्हापासून निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक उमा उमेदवाराची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली आहे आणि नेमका लोकल जनतेचा, सामान्य जनतेचा त्यांच्याबद्दलचा कौल काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण वसा सर्कलमध्ये आहोत. काय सांगाल नेमकं की कोणाची हवा वाटते तुम्हाला वसा सर्कलमध्ये?
अ, वसा सर्कलमध्ये जर हवा आता बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, कारण की सगळ्याच्या दुःख सुखात जाणारी ती एकमेव व्यक्ती आहे शालिनीताई शिवाजीराव राऊत दुधगावकर.
विरोधी पक्ष पण तसंच म्हणतो की आम्ही सर्वांच्या सुखदुःखात जातो, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, विरोधी पक्ष हे सुखादुखात जाणारा नाही, कारण की विरोधी पक्ष हा परभणीला राहणारा माणूस आहे. विरोधी पक्ष हा मुंबईला जाणार आहे, तो गावात कधी तर येतो सहा महिन्याला एक वेळेस.
विकासाबद्दल काय सांगाल? त्यांचा पक्ष सांगतो की बाबा आम्ही भरपूर विकास केलेला आहे, कारण केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? या सर्कलमध्ये त्यांनी लक्ष दिलंय का?
नाही, आतापर्यंत जे आमच्या तर गावात जे कामं झाले ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनंच आतापर्यंत काम केले. कोणचे तुम्ही तेहतीस किवीचं जरी काम घेतलं तर हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं विजय भांबळे साहेब यांच्या कार्यकाळातच झालेलं आहे. एक जिल्हा परिषदची जे तीन मजली बिल्डिंग जी झाली ती पण शालिनीताई दुधगावकर यांनीच बांधलेली आहे. मेन गावातला मेन जो रस्ता आहे सिमेंट रस रस्ता तो पण शालिनीताई दुधगावकर यांनीच बांधलेला आहे.
त्यांच्या जाहिरातीमध्ये ते असं दाखवत आहेत की ते सर्व काम आम्ही केलेत.
नाही, ती पूर्ण पूर्ण ती फसवणूक आहे. तो आधी म्हणजे शालनबाईच्या ग्रामपंचायतमध्येच हा माणूस होता जो विरोधी आहे ना, तो पहिली एक म्हणजे दोघांचा एक ताळमेल होता पहिला. मात्र तो आता फुटून म्हणजे स्वतःच्या हिमतीवर तो आता असं म्हणतो की ते मीच केलं, हे काम केलं. मात्र सगळ्या गावाला माहीत आहे की जे काम केले ते राष्ट्रवादी विजय भांबळे साहेबांच्या कार्यकाळात पूर्ण तेहतीस किवी आसन, जिल्हा परिषद शाळा आसन, पूर्ण मेन हा रोड आहे डांबरीकरण आपल्या सिमेंटचा, तो हा विजय भांबळे साहेब आणि शालिनीबाई राऊत यांच्या कार्यकाळातच झालेला आहे.
कोणतं काम असं आहे की जे बाकी आहे तुमच्या सर्कलमध्ये की जे की करावं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, अनेक काम आहेत आमच्या इकडे, शेतरस्ते अनेक झालेले नाहीत. एक केलेला आहे शालिनीताई दुधगावकरांनी टाकळ रस्ता, मात्र तो अनेक मजबूत करायचा त्यानं प्रयत्न करा.
काय सांगाल तुम्ही नेमकं याबद्दल की काय कोणाची हवा आहे?
नाही, शालन काकीचीच हवा आहे सध्या, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये भरपूर कामं झालेली आहेत आणि बी जे पीचा उमेदवार परभणीत इलेक्शनच्या टायमालाच समजा प दुधगाव आठवते त्यांना. दुधगावमध्ये आतापर्यंत जेवढे बी कामं झालेत हे शालन काकी दुधगावकर यांच्याच कार्यकाळामध्ये झालेले आहेत. रोड असतो, मशानभूमीचे असो, कोणतेही असो. आणि आता जरी बघायला गेलं तर काही काम दोन वेळेस तर त्यांच्या त्यांना दोन टर्म आपण त्यांना दिलेले, त्या त्या टर्ममध्ये त्यांनी काय कामं केली ते सगळ्यांनाच माहिती आहे. आणि जे टी व्हीवर दाखवलेत ते अख्ख्या दुधगावलाच माहिती आहे, फक्त सर्कलला माहीत नाही. तर सर्कल तुमच्या माध्यमातून मला सर्कलला सांगायचं आहे की पूर्ण कामं काकीच्या कार्यकाळात झालेले आहेत आणि काकीच्या कार्यकाळात झालेले कामं हे स्वतः ते दाखवायलेत. पण ह्या भूलतापाला लोक का हे करणार नाहीत, कारण काकी सर्वांच्या सुखादुःखामध्ये कधी पण हजर असतात. त्यामुळे आम्ही तर शेवटपर्यंत काकीच्या सोबत राहू.
अ, काय सांगाल की कोणते प्रश्न असे आहेत की जे सोडवले गेले आणि कोणते प्रश्न असे आहेत की जे अजून प्रलंबित आहेत?
अ, प्रश्न सोडवल्या गेले याचा याच्याबद्दल मी तर काय बोलू शकत नाही की मी जेवढा अ, गावात राहतो, अ, जितकं मी निरीक्षण करतो गावाचं, त्यामध्ये त्यांनी प्रश्न कमी सोडवलेत, समस्या जास्त निर्माण केल्यात. अ, जसं उदाहरण द्यायला सा झालं तर तुम्ही जर आता तुम्ही तुमची टीम जर आमच्या दलित वस्तीमध्ये गेली दुधगावच्या आणि दलित वस्तीमधले रोड आणि नाल्या तुम्ही बघितल्या तर ते अतिशय वाईट अवस्थेत आहेत. रोड तर नाहीतच नाही तर पण नाल्यात वाईट अवस्थेत आहेत. दुधगावच्या दुधगावच्या मधोमधून जाणाऱ्या दलित वस्तीच्या जवळून एक मोठा नाला आहे. तो नाला त्यां पंधरा वर्ष झालं ते अ, ग्रामपंचायतमध्ये सत्तेत आहेत, पण त्यांना तो नाला दलित वस्तीतला साफ पण नाही करता आला. इतकी वाईट अवस्था आहे. अ, तो नाला तुम्ही आता जाताना पण बघू शकता, त्याचा व्हिडिओ घ्या. तो मस्जिदीपासून आणि मारुती मंदिरापासून जातो आणि तसाच दलित अ, दलित वस्तीतून पुढे जातो. तो आज वाईट आहे आणि त्यांचं लक्षसुद्धा नाही आहे. त्यांना कित्येक वेळेस पत्र मी स्वतः दिले, पण त्यांनी त्याच्यावर काहीही काम नाही केलं. दलित वस्तीच्या नाल्या असो, दलित वस्तीची स्मशानभूमी, सत स्मशानभूमी अतिशय वाईट अवस्थेत. जेव्हा आम्ही अ, अंत्यविधीला जातो, अ, नाल्यातून जावं लागतं आम्हाला, दगडं टाकून, काहीतरी पालापाचोळा टाकून, अ, कारण तिथं पूल नाही आणि जी अ, सरण रचण्याची जागा आहे ती पूर्ण ढासून गेली, खाली पूर्ण माती झाली.
मग त्याबद्दल तुम्ही पा- काही पाठपुरावा केला नाही का?
पाठपुरावा सदस्यांना सांगितलेला आहे, त्यांच्याशी ब- आमचे लोक बोललेले आहेत, पण ते हो हो करतो म्हणतात आणि नंतर सहा सहा महिने दुधगावमध्ये पाऊलच ठेवत नाहीत. आता ते अ, आठ पंधरा दिवस दुधगावमध्ये ठाण मांडून बसले तर, पण जेव्हा अ, इलेक्शन संपतील त्यांना मला एका महिन्यात पण कोणी दाखवून द्यायचा, त्यांचा चेहरा पण दाखवाव की हे दुधगावमध्ये आले, त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून घेतल्यात, जनतेशी बोललेत. असा अनुभव आहे की ते कोणाचा फोन पण उचलत नाही सामान्य लोकांचा.
तुम्हाला काय वाटते नेमकं की एखादा उमेदवार आहे त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी पाहिजेत?
येस, उमेदवार जो पाहिजे तो लोकांच्या सुखदुःखात असला पाहिजे, लोकांच्या अडचणी समजून गेल्या घेतल्या पाहिजे. अ, काकी आहेत, शालन काकी, अ, कुणाचं निधन झालं त्यांच्या घरी जाऊन अ, त्यांचं सांत्वन करतात. अ, लग्नकार्य असो त्यांच्या लग्नकार्यात ते भेटीगाठी देतात. कुठल्याही कार्यक्रमात काकी उपलब्ध असतात गावामध्ये. परंतु विरोधी जे उमेदवार आहेत ते कधीच कोणाच्या संपर्कात नसतात. इलेक्शन सोडलं तर इलेक्शनमध्ये प्रचंड पैसा वाटतात, प्रचंड लोकांशी गोड बोलण्याचा प्रयत्न करतात, पण जेव्हा इलेक्शन संपली त्यांचं दुधगावशी किंवा सर्कलशी नातं संपलं असं मी मानतो.
काय नाव दादा तुमचं?
प्रल्हाद शंकरराव गारुडे.
काय सांगताल, या सर्कलमध्ये रस्त्याची काही कामं झाली आहेत का?
कामं आपलं राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात, भांबळे साहेबाच्या काळात कोकते आशेगाव रस्ता, कौडगाव रस्ता डांबरीकरण झालेलं आहे.
अजून कोणते कामं झालेत?
सरकारी दवाखान्याचं काम झालेलं आहे.
तेहतीस केज झालेले, झडपी शाळेची तीन मजली बिल्डिंग झालेली आहे, आसेगावच्या नदी बंधारा झालेला आहे.
कोण केली ते कामे?
हे भांबळे साहेबांच्या काळात काकीने केलेले आहेत.
मग तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार आहे जो आपल्या हक्काचा आहे?
हक्काचा उमेदवार शालनताई दुधगावकर.
कारण काय त्याच्या मागचं?
माणूस हा प्रत्यक्षात गावात राहू शकतो, प्रत्येक लहान मोठ्या मतदारासंघ संबंध आहे ते चांगले.